नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. वीस डीलर आणि सोळा सेलर यांच्या माध्यमातून उमरखेड शहरामध्ये अवैध प्रतिबंधित गुटखाची विक्री जोरात. उमरखेड शहरातील या बायपास मार्गाने शेजारील आंध्र प्रदेश राज्यातील शेजारील आंध्र प्रदेश राज्यातून तसेच नांदेड आणि आर्णी, हिमायतनगर, किनवट या गावासह इतरही जिथं अवैध प्रतिबंधित गुटखा हा निर्माण केला जातो, तो गुटखा या गुप्त आणि छुप्या मार्गाने उमरखेड शहरामध्ये दाखल केला जातो व मोठ्या प्रमाणात गुटख्याची सेलिंग वीस डीलर आणि सोळा सेलर यांच्या माध्यमातून उमरखेड शहरामध्ये केली जात आहे. उमरखेड शहरामध्ये गुटखा छुप्या मार्गाने आणून वीस सेलर यांचे गोदाम हे येथील तकिया, राजपुरा, संत चोखामेळा वार्ड, राम रहीम नगर तसेच मार्लेगाव तसेच हा मागचा परिसर आहे आपला, म्हणजे नांदेड रोड बायपासला लागून या परिसरामध्ये ही अवैध गुटख्याचे मोठमोठे गोदाम असून त्या वीस डीलर आणि त्यांचे सोळा सेलर जे प्रत्येक पानटपरी, किराणा दुकान, चाय टपरी तसेच विविध ठिकाणी ते गुटख्याचे पॅकेट पोहोचवितात आणि त्या माध्यमातून गुटखा पोहोचून मोठ्या प्रमाणामध्ये उमरखेड शहरातील पानटपरी, चहाच्या कॅन्टीन तसेच किराणा दुकान येथे अवैध प्रतिबंधित गुटखा विकला जात आहे. तर फूड इन्स्पेक्टर हे यवतमाळ येथे बसूनच तालुक्याचे निरीक्षण करताना दिसतात. तर पोलीस प्रशासनाकडून अवैध प्रतिबंधित गुटखा वाहतूक तसेच शहरामध्ये विक्री यांच्यावर कसल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे उमरखेड पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर या avedh gutkha तस्करी तसेच विक्री करणारे यांच्या गोदामावर, सर्वप्रथम यांच्या मुख्य गोदामावर मार्लेगाव, संत चोखामेळा वार्ड, तकिया, ताजपुरा तसेच उमरखेड शहरातील इतर ठिकाणीही त्यांचे गोदाम आहेत. त्या गोडाऊन तिथं रेड करून अवैध प्रतिबंधित गुटखा जप्त करून सदर गोदामामध्ये अवैध गुटखा साठवून ठेवणारे यांच्यावर कडक कारवाई करावी. तसेच जे सोळा सेलर उमरखेड शहरामध्ये फिरू फिरू गुटख्याची विक्री करतात, विल्हेवाट लावतात, त्या सोळा सेलरला अटक करावी, त्यांच्यावर फौजदार कारवाई करावी व त्यांना जरब बसावी अशी कारवाई करावी, अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून केली जात आहे. मी R N N news मराठीसाठी Baba Khan, R N N news Marathi, Umarkhed.